सार्थक उर्फ बबलू शिवलिंग गायकवाड, वय वर्ष एकोणीस, शनिवार दिनांक बावीस सहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता हडपसर फुरसुंगी पुणे येथून घरातून निघून गेला आहे. सार्थक पुण्यातून बीड गावी जाण्यासाठी निघाला होता, परंतु तो अजूनही घरी पोहोचला नाही. या संदर्भात पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुपचे अध्यक्ष शिवाभाऊ पासलकर आणि सार्थकची आई, वडील, बहीण यांनी अधिक माहिती देत सर्वत्र माहिती शेअर करण्याचे आवाहन केले आहे.
नमस्कार, मी शिवाभाऊ पासलकर, महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुप संस्थापक अध्यक्ष. आज प्रेस घ्यायचं कारण सार्थक बबलू शिवलिंग गायकवाड, मुळगाव बीड आणि सध्या राहणार पुणे फु फुरसुंगी इथे. आज गेले बावीस सहा दोन हजार चोवीस रोजी तो राहत्या घरातून निघून गेला आहे. आज हा सार्थक बबलू जर कुठे असेल व कुणाला आढळल्यास की आपण आमच्या ह्या मोबाईल नंबर त्र्याण्णव सव्वीस बेचाळीस अठ्ठावन्न अठ्ठावन्न किंवा महाराष्ट्राचे मिसिंग ग्रुप किंवा आमच्या यूट्यूब चॅनल आणि किंवा काही आमचे पत्रकार बंधू आहेत, सामाजिक राजकीय किंवा पोलीस अधिकारी असे ग्रुपला महाराष्ट्राचे मिसिंग ग्रुपला जॉईंट आहेत, तर कुणाला हा मुलगा आढळल्यास आमच्याशी संपर्क केला तर खूप खूप बरं होईल.
गावाकडे येतो म्हणून.
एक आई आणि एक वडील आणि एक बहीण ह्या ह्यांना यांचा एक मुलगा आपल्याला द्यायचा आहे आणि आपण शेअर केल्यामुळं तो कदाचित शंभर टक्के मिळू शकतो. त्यामुळे मी आपल्या सर्वांना विनंती आणि आवाहन करतो की आपण हा व्हिडिओ, आपली ही जी लिंक आहे की मिसिंग ग्रुपची लिंक बबलूची, आपण सगळ्यांनी व्हायरल जास्तीत जास्त करावी, हीच माझ्याकडनं नम्र विनंती आहे.
नमस्कार, मी श्रद्धा शिवलिंग गायकवाड, सार्थक शिवलिंग गायकवाड याची मोठी बहीण. माझा भाऊ दिनांक बावीस सहा दोन हजार चोवीसपासून घरातून बीडवर पुण्यावरून बीडला येण्यासाठी निघाला होता, पण तो अजूनपर्यंत घरी आलेला नाही आहे. आम्हाला त्याची खूप काळजी वाटते. ज्याला कोणाला तो कुठे दिसेल किंवा कुठे आढळल्यास त्यांनी शिवाभाऊ पासलकर किंवा माझे आईवडील यांना संपर्क साधावा. आणि बबलू, मी तुझी खूप वाट बघितलं रक्षाबंधनच्या दिवशी, पण तू नाही आला. मला तुझ्याशिवाय मला तुझ्याशिवाय नाही करमत आहे. मम्मी पप्पा एकटे पडलेत, सगळं घर तुझ्यावरती डिपेंड आहे. तू जिथे कुठे असशील तिथे लवकर ये. तुला काही प्रॉब्लेम असेल तू सांग घरी, एखादा कॉन्टॅक्ट कर. मम्मीची अवस्था खूप खराब झाली आहे, तू लवकर घरी ये प्लीज.
तू लवकर घरी ये. मम्मीची अवस्था बघवत नाहीये. मम्मी रोज दोन तीन दिवसाला पुन बीडवरून पुण्याला येते. तू जिथे कुठं असेल तिथं फक्त तिथून एखादा फोन कर. तुला नाही घरी यायचं आहे, तू घरी नको येऊ, फक्त मम्मी पप्पाला एखादा फोन कर आणि सांग की मला घरी नाही यायचं म्हणून. तुझ्या बाबतीत कोणतीच आम्हाला कसलीच माहिती नाही आहे. मम्मी मम्मीला पप्पाला असं वाटतंय तुला काही झालं आहे की काय. आम्हाला काहीच माहीत नाही तुझ्याबद्दल. कोण चांगलं बोलत पण नाही, कोण चांगला विचार पण करत नाही. पण एक आई वडील म्हणून तू त्यांचा थोडा तरी विचार कर, त्यांना फोन कर, एखादा मेसेज तरी कर फक्त. तू लवकर घरी ये. आणि जनतेला मी आवाहन करते, ज्याला कोणाला माझा भाऊ सापडेल, ज्याला कोणाला माझा भाऊ मिळेल, त्याला आम्ही आमच्या पद्धतीने एक स्वतः बक्षीस देऊ. फक्त आम्हाला आमचा भाऊ, माझा भाऊ, माझ्या आईवडिलांचा मुलगा सापडून देण्यासाठी मदत करावी.
बबलू बाळा, तू जिथं कुठं असशील तिथून लवकर घरी ये बाळा. आम्ही खूप एकटे पडलोत रे. आम्हाला काहीच सुचत नाही. आम्हाला गरज आहे रे तुझी. माझी अवस्था खूप बेकार आहे. तू जिथं कुठं असशील तिथून लवकर घरी परत ये. तुला कोणीसुद्धा काही बोलणार नाही, पण तू लवकर घरी परत ये. दीदीने रक्षाबंधनला पण तुझी खूप वाट बघितली बाळा. पप्पा पण वाट बघतेत, मीही वाट बघते तुझी. तू लवकर घरी परत ये. तू गावाकड म्हणून निघालेला आहे, तू आणखी घरी पोचला नाही. आम्ही तुला हे वेड्यासारखे इकडं तिकडं शोधतो, तर आम्हाला काय सुद्धा समजेना. तू जिथं कुठं असशील बाळा तिथून लवकर घरी परत ये. कमीत कमी एखादा फोन तरी कर. आमची नुसती वेड्यासारखी अवस्था झाली बाळा. लवकर घरी ये, आम्हाला गरज आहे तुझी. बोलू. मी संगीता शिवलिंग गायकवाड. माझा मुलगा सार्थक उर्फ बबलू कोणाला जरी आढळून आला किंवा दिसला तर कृपया मला संपर्क करा. मला माझा मुलगा सापडून देण्याला देण्यासाठी मदत करा. मी जनतेला हात जोडून विनंती करते की ज्याला कुणाला माझा मुलगा दिसून येईल किंवा आढळेल त्यांनी संपर्क करावा शिवाभाऊंना किंवा त्याच्या आईला. बबलू बाळा, तू जिथं कुठं असशील तिथून लवकर घरी ये बाळा. आम्ही खूप एकटे पडलोत रे. अडीच महिने झाले तू घरातून बाहेर गावाकडे येतो म्हणून निघालेला आहेस. तुझं काहीच आम्हाला मेळ लागत नाही. तू लवकर घरी ये बाळा. आम्ही खूप एकटे पडलो तर आम्ही वाट बघतो तुझी. मला काहीच करमत नाही रे, काय सुचत नाही मला. मी बीडवरून इथं नुसतं चकरा मारते, अडीच महिने झाले. तू लवकर घरी ये बाळा. परत एकदा जनतेला माझे हात जोडून विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा आणि माझा मुलगा शोधून देण्यास मला मदत करा. मी हात जोडून विनंती करते.
मी शिवलिंग जनार्दन गायकवाड, सार्थकचे वडील. माझा मुलगा दिनांक बावीस सहा दोन हजार चोवीस रोजी घरातून गेला आहे. तरी ज्यांना कुणी ज्यांना कुणाला निदर्शन असेल त्यांनी कृपया शिवाभाऊ पासलकर यांच्या फोनवर संपर्क साधावा. आणि बबलू, तू जिथं असशील तिथं तू कसल्या परिस्थिती आहे किंवा आम्हाला एखादा तरी फोन कर, आम्ही तुला तिथं कसल्या परिस्थितीत जिथं असतील तिथं तुला आम्ही न्यायला येऊ.